नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देविदास लांडगे यांचा कुटुंबासहित साडी चोळी देऊन सत्कार. उमरखेड पोलीस स्टेशन इथं कार्यरत असलेले सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देविदास लांडगे यांच्या कुटुंबासहित आज दुपारी चार वाजता उपकोषागार कार्यालय इथं उपकोषागार प्रभारी उपकोषागार अधिकारी कुमारी रूपा गादेकर तसेच नियमित उपकोषागार अधिकारी संतोष ढोले, लिपिक संग्राम फाजगे यांच्या हस्ते शाल, साडी, चोळी, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. गेल्या तेहतीस वर्षाचा प्रदीर्घ सेवा पोलीस खात्यात कर्तव्यदक्ष आपली सेवा बजावत असताना अनेक संकटांना त्यांना सामोरं जावं लागलं, परंतु त्यांनी कधीही कुटुंबाचा किंवा परिवाराचा विचार न करता आपले कर्तव्य बजावत होते. परंतु नुसती अंगावर खाकी वर्दी नसून तो आपला सन्मान, आपल्या देशांचा सन्मान राखण्यासाठी तेहतीस वर्ष आपलं कर्तव्य पार पाडत असताना अखेर तो दिवस आला. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्तानं उपकोषागार कार्यालय इथं उपकोषागार प्रभारी अधिकारी रूपा गादेकर तसेच नियमित उपकोषागार अधिकारी S R Dhole, Sangram Phajge, D K Babhade, police guard Manik Pawar, S M Changune, Madhav Pole यांच्या हस्ते कुटुंबासहित त्यांना सन्मानित करण्यात आले. तेव्हा देविदास लांडगे यांनी सर्व पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी, सहकारी तसेच मित्रमंडळी यांचे आभार मानले. प्रभारी अधिकारी रूपा गादेकर यांनी नियमित एस आर ढोले उपकोषागार अधिकारी यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्याकडे असलेला पदभार नियमित उपकोषागार अधिकारी एस आर ढोले यांना प्रभार देण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. जाणून घेऊया सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देविदास लांडगे यांची प्रतिक्रिया.
माझे नाव देविदास गणपतराव लांडगे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोस्टे उमरखेड. मी दिनांक एकोणीसशे एक एक एकोणीसशे त्र्याण्णवला पोलीस दलात भरती झालो. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसला पोलीस सेवानिवृत्त झालो. माझा तेहतीस वर्षाचा सेवा काळामध्ये पोलीस सेवेत कर्तव्य बजावत असताना सेवेत बरेच वरिष्ठ अधिकारी मला चांगले मिळाले. सध्या यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता साहेब यांच्या नेतृत्वात काम <clears throat> करण्याची मला संधी मिळाली. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक थोरात सर व होम डीवायएसपी श्री सुनील हुड, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमानजी हन- हनुमानजी गायकवाड व उमरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीमानजी शंकरजी पांचाळ साहेब यांच्या नेतृत्वात मला काम करण्याची संधी मिळाली. त्यांनी मला अनमोल सहकार्य केले. मी त्यांचे शतशत ऋणी आहो. आभार मानणे माझे हे सर्व सहकारी कर्मचारी यांचे पण मी आभार मानतो. आणि <clears throat> आज माझा सोहळा जे करत आहेत उमरखेडचे उपकोषागार अधिकारी कुमारी रुपाजी गादेकर मॅडम व सोबतच माननीय नवीन आलेले एस टी ओ श्री ढोले साहेब व कर्मचारी श्री संग्राम फाजगे यांनी जे मला माझ्या सेवेमध्ये कर्तव्य करीत असताना सन्मानाची वागणूक दिली, त्याबद्दल मी त्यांचा शतशत आभारी आहोत. धन्यवाद.